मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी yogesh ghuge. आपण पाहतात Sarthak News. सातपूर गावातील श्री महाबली हनुमान मंदिराचा शानदार भूमिपूजन सोहळा. सातपूर गावातील अत्यंत प्राचीन हनुमान मंदिर आता नव्याने साकार होणार आहे. या मंदिराचा भूमिपूजन सोहळा महामंडलेश्वर परमपूज्य सोमेश्वरानंद महाराज, आमदार सौ सीमाताई महेश हिरे, ज्येष्ठ नेते Dinkar Anna Patil, doctor D L Karad यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. श्री महाबली हनुमान मंदिर जीर्णोद्धार समितीच्या वतीने बुधवारी तीन डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आला होता. सातपूर गावातील शंभर जोडप्यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कुदळ मारण्यात आली. या कार्यक्रमात सातपूर पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे पौरोहित्य श्री निलेश जोशी गुरुजी यांनी केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन नाना वाघ यांनी केले.
जय. या ठिकाणी ताईंच्या हस्ते महेश भाऊंनी या ठिकाणी टिकाव मारून ताईंनी ती पाटी डोक्यावर घेतली, म्हणजे लवकरात लवकर आपलं काम शंभर टक्के पूर्ण होणार आहे.
बाजूला जा, इथे गर्दी झालेली आहे, मागील बाजूला जाऊ.
या ठिकाणी या कार्यक्रमासाठी नाशिक पश्चिमचे आमदार सौ सीमाताई हिरे यांचा सत्कार रत्नमाला मुंदडा यांनी करावा त्यांना विनंती करतो. रत्नमाला मुंदडा नाव घेतल्यानंतर ताबडतोब यायचे स्टेजवर. तत्पूर्वी सीमाताईंचा सत्कार करण्यापूर्वी मी श्री ग्राम विकास मंडळाचे सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की या ठिकाणी महाराजांचा आपण सत्कार करण्यासाठी यायचे. महाराजांचा सत्कार करण्यासाठी
टिकाव मारायचा नाहीये, आधी नारळ फोडा. नारळ आणलेले आहेत, नारळ फोडायचा आधी. हरि ओम. सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राक्षः सहस्रपादस भूमिगुं सरतस्त्वाः ततितदशाङ्गुलं पुरुष एवेदगुं सर्वं यद्भूतं यच्च भाव्यं उतामृतवशेषानो जदन्नेनातिरोहति एतः वागस्य महिमातो जायास्य पुरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिविः त्रिपादोर्धौदेत् पुरुषः पादोऽस्येह भवत् पुनः.
मान्यवरांच्या व्यतिरिक्त तिथं कोणीही थांबू नका, कोणतीही जास्त गर्दी करू नका.
मान्यवरांचं जर पूजन झालं असेल तर कृपया त्यांनी स्टेजवर जाऊन बसा.
आज
एक मिनिट, सगळ्यांनी करून घ्या, मग मी फोटो काढतो.
त्याचप्रमाणे सुदर्शनानंद सरस्वतीजी महाराज त्यांचं सर्वांचं पूजन ग्रामविकास समितीच्या वतीने या ठिकाणी होत आहे.
बघा समोर, समोर बघा समोर.
त्यांच्या हस्ते या ठिकाणी या मंदिराचं जीर्णोद्धारासाठी भूमिपूजन झालेलं आहे. ज्यांनी सत्कार केला आहे त्यांना विनंती, आपण लगेच खाली यायचे आणि स्टेजच्या या ठिकाणी सीमाताईंनी या मंदिरासाठी दोन कोटी रुपये मंजूर केलेले, परंतु ग्रामस्थ आणि गावकऱ्यांचं म्हणणं आहे तीन कोटी रुपये आपण आमदार निधीतून द्यावा अशी विनंती करण्यात येत आहे.
बघा समोर.
यानंतर मान्य श्री या ठिकाणी दिनकर अण्णा पाटील हे देखील दानशूर व्यक्तिमत्व आहेत. अण्णांनाही देखील विनंती करतो की आपण या ऐतिहासिक मान्य श्री किशोर काका मुंदडा यांचा सत्कार ऍडव्होकेट जगनराव निगळे यांनी करावा. अकरा लाख रुपये देणगी दिलेली त्यांनी. किशोर काका मुंदडा स्टेजवर यायचे, सोबत ऐकायचंय. बाबाजी देखील अतिशय त्यांच्या वाणीतून आपल्याला प्रवचन ऐकवणार आहेत, तरी थोडं शांतता ठेवायची. यानंतर त्र्यंबक बंदोरे यांनी लगेच ताबडतोब स्टेजवर यायचे. यानंतर बाळासाहेब गीते यांनी देखील स्टेजवर यायचे. बाळासाहेब गीते यांचा सत्कार भाऊसाहेब निगळ यांनी करावा. बाळासाहेब गीते यांचा सत्कार भाऊसाहेब निगळे करतायत. नीरज बंदोरे यांचा सत्कार सयाजी भाटोळ यांनी करावा, त्यांना विनंती करतो. फोटो घ्या पटकन.
समोर.
राजाराम पाटील निगळ,
हा, इकडे बघा समोर.
राजाराम पाटील निगळ.
ओके.
हरिः सकल पूजनार्थे सौभाग्य मांगलिक द्रव्याणि अर्पयामि. पूजन झाल्यावरती नमस्कार सुद्धा करत चला. आपलं भाग्य चांगलं आहे की आपल्याकडून या भूमीचं पूजन होत आहे. हे पूजन करायला सुद्धा भाग्य. सकल पूजनार्थ बाणं परिस्थापयामि. हे फोटो नंतर काढा, आधी पटापट पूजा करून घ्या. स्वामीजी येत आहेत, ते याच्यात आपलं पूजन झालं. करा ना पूजा करा ना. गंधाक्षत फुलवायचंय फक्त. त्वाम गंधर्वा खरोस्त्वामिंद्रस्त्वां बृहस्पतेः त्वामौकदे सोमो राजा विद्वान मुच्यतः. फक्त गंध नाहीये. सकल पूजनं कार्याः. गणानन्द्वः गणपति गुंहवामहे, प्रियानन्द्वः प्रियपति गुंहवामहे, निधीनन्द्वा निधिपति गुंहवामहे. वसो मम आहमजानि गर्भदमा त्वमजासि गर्भदम.
इथे
कुदळ मारल्या गेलेली आहे, सुरुवात केलेली आहे. हो, हनुमंतरायाने प्रत्येकाला विवेक दिला आणि साधूला, महंतांना आणि सर्व दानशूरांना इथं बोलवलेलं आहे. खरंच ज्यांनी ज्यांनी दान इथे जोरात टाळ्या व्हायला पाहिजे, कारण की मायाताई साध्वीसारखं जीवन जगते आणि प्रत्येक ठिकाणी जिथे म्हणजे कोणत्याही धर्माचं कार्य असो, महापुरुषांचं कार्य असो, ती माऊली सर्वांच्या पुढे असते, दान धर्म करते. आणि मी सातपूर वासियांना एवढंच सांगेल, कारण की हनुमंतराय ही ग्रामदैवत आहे. हनुमंतराय हा रक्षण करता आहे आपल्या गावाचं, रक्षण करणार नाहीये तर पूर्ण विश्वाचं रक्षण करणारा हा संकट मोचन आहे. आपण सर्वांनी अ रोज नित्य नेमाने त्यांची आरती पूजा व्हावी, आराधना व्हावी, मंदिराची स्वच्छता राहावी, मंदिराच्या आजूबाजू आजूबाजूचा परिसर स्वच्छ असावा, आजूबाजूला कोणत्याही प्रकारे नशेचे दुकान नसावे, कारण की जेवढं पावित्र्यता या महाबलीची पाळाल तेवढा हा महाबली कृपा करणार आहे. आणि विशेष मला इथे बोलवल्याबद्दल सर्वांचे खूप खूप अभिनंदन, खूप खूप आशीर्वाद. हनुमंतरायाला मी विनंती करतो, भगवान परमात्मा आपण सर्व दानशूरांना, भक्तांना उदंड आयुष्य दे, आरोग्य चांगलं दे, तुमच्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण हो आणि तुमच्या हृदयामध्ये साधू संताप्रती, देशाप्रती, भगवंताप्रती, धर्माप्रती, महापुरुषाप्रती असंच प्रेम राहो. सर्वांना रामकृष्णानी जय श्रीराम.
बघा समोर.
परंतु तीन कोटी जाहीर करावं असं त्यांना असं वाटतं की आपण माईकवर जाहीर करावं असं.
एक मिनिट, सर सर हात नका घेऊ ना मध्ये.
सगळ्यांना नमस्कार, जय श्रीराम. सातपूर ग्रामस्थ आज इथे उपस्थित असलेले हनुमान मंदिराच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने एक हजार आठ श्री संत महामंडलेश्वर स्वामीजी, त्याचबरोबर सर्वच उपस्थित असलेले सातपूर भागातील सन्माननीय सर्व माझे बंधू आणि भगिनींनो, बऱ्याच दिवसापासून हे मंदिर इथे सातपूरमध्ये आहे आणि सातपूरमध्ये प्रत्येक गावात आपण बघतो की जसं एक ग्रामदैवत असतं त्याच पद्धतीने सातपूरमध्ये सुद्धा हे हनुमानाचं मंदिर हे सर्व समस्त सातपूरकरांचं ग्रामदैवत म्हटलं तरी हरकत नाही. अशा या बऱ्याच प्राचीन अशा मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं सर्वांनी ठरवलेलं आहे आणि त्यामुळे बऱ्याच दिवसापासून इथे पूर्णपणे त्याचं नियोजन असेल, त्याचबरोबर सगळं त्याचं प्लॅनिंग असेल, हे सगळेजण मिळून करतायत. मी मध्ये दोन वेळेला इथे सहज पाहणी करण्याकरता आले आणि मला खरोखर आनंद झाला की अगदी आपण आपल्या स्वतःच्या घराकरताही करणार नाही एवढे कष्ट आणि मेहनत हे सगळेजण घेत आहेत. विशेष करून मुंदडाजी, बंधुरेजी, निगळजी सर्वच जण हे प्रत्येकाला त्यांनी अतिशय नियोजनबद्ध पावत्या असतील किंवा देणगी असेल हे सगळं त्यांनी करून प्रत्येकाकडनं ऐच्छिक निधी ते घेत आहेत आणि खूप मोठं आणि छान नियोजन या मंदिराचं केलंय. पुढे शंभर वर्ष याचं काही काम निघणार नाही अशा पद्धतीने त्यांनी या हनुमान मूर्ती आणि या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर आता तिथे व्यासपीठावर आर्किटेक्ट सुद्धा स्वतः आलेले आहेत. सो सोम हा सोमपुरा म्हणून जे आर्किटेक्ट आहे त्यांनी अतिशय चांगलं प्लॅनिंग सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे आपण बघतो की आता सध्या आपल्या सातपूरमध्येच नाही, संपूर्ण देशात धार्मिक स्थानं जे आहेत ते स्वतः आदरणीय मोदीजी हे स्वतः करतायत. मग अयोध्येचं मंदिर असेल, उज्जैनचं मंदिर असेल, काशीचं असेल, आज सगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार आणि कॉरिडॉर बांधण्याचं काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलेलं आहे. आणि त्याच धर्तीवर आता आपण या ग्रामदैवताचा जीर्णोद्धार करत आहोत. खूप आनंदाची आणि चांगली गोष्ट आहे. प्रत्येकाने आपल्याला जे जे शक्य होईल त्या त्या पद्धतीने आपण या मंदिरासाठी हातभार जरूर लावावा. मी या गावाची लोकप्रतिनिधी म्हणून नाही तर या कुटुंबातील एक घटक म्हणून मी आपल्याला सांगते की पर्यटन निधीमधून किंवा ज्या ज्या निधीतून मला जास्तीत जास्त मदत करता येईल, मग ती दोन कोटी तर मी स्वतः जाहीर केली होती, ते आता आग्रह करताय तीन कोटी करा, म्हणून जास्तीत जास्त जिथे कमी तिथे आम्ही अशा पद्धतीने मी पूर्णपणे आपल्याला मदत करेल असं मी आपल्याला जाहीर करते. आणि खूप चांगलं काम, तुमची मेहनत, हे सगळंच मला बघून खरोखर आनंद वाटला. तुम्हाला सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. जय श्रीराम.
शांतता ठेवा आता, शांतता ठेवा,
सर्वांना रामकृष्ण हरी.
शांतता ठेवा, शांतता ठेवा.
आजच्या या सातपूर मंदिराच्या भूमिपूजनासाठी अंजनेरीचे बाबा तसेच सर्व पंचक्रोशीतील सन्माननीय मान्यवर आणि ह्या मंदिराचे आज भूमिपूजन होत असताना खरे तर ग्रामस्थ इथे एक ग्रामसेवक मंडळ होतं, त्याचे संस्थापक अध्यक्ष रामचंद्र नाना निगळ आणि आज त्यांचा मुलगा सुद्धा या ग्रामस्थ मंडळाचा अध्यक्ष आहे. मला वाटतं सात लोक त्या मंडळावर आहेत. भाऊसाहेब रामचंद्र निगळ, विलास मौले, प्रकाश निगळ, सयाजी राठोड, प्रभाकर बंदावणे, शिवाजी मटाले, केशव एकनाथ निगळ असे मंडळ आहे. आणि आता जे जीर्णोद्धार मंडळ आहे ते सर्व गावकरी मंडळी आहे. आणि सर्व गावकरी मंडळींनी या गावात ठरवलं का जो सक्षम व्यक्ती या गावातला त्यांनी एक लाख रुपये द्यायचे, कोणी एकावन्न हजार, असे एक कोटी अडुसष्ट लाख रुपये तुमचे जमले. आता खरं तर बाळासाहेब गीते कुठे आहे? बाळासाहेब गीतेने अकरा लाख रुपये या ठिकाणी देणगी दिलेले आहे. त्यांच्या टाळ्या वाजवून स्वागत करा.
अजून आणि माया काळेनी ताईनी पण अकरा लाख रुपये दिले. किशोरने अकरा लाख नऊ हजार रुपये दिले, मी वाचले. किशोरने खरं आता मंदिर बांधायला पाहिजे होतं, कारण भरपूर पैसे कमवले गावामध्ये किशोरने. पण जाऊ दे, दिले अकरा लाख नऊ हजार, काय हरकत नाही. या तिघांच्या टाळ्या वाजवून स्वागत करा. खरं तर एक सार्वजनिक काम आहे आणि मी या गावा एवढी एकी कुठंच नाही बघितली की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात मंदिर सुरू होण्या अगोदर एवढी अमाऊंट जमलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, मी पैसे देण्यापेक्षा शेवटच्या दिवशी तर पूर्ण अन्नदान किती लोकांचं असतो मी ते चालेल का तुम्हाला? पैसे पाहिजे? मग मी गरीब माणूस आहे भाऊ, मी एक लाख अकरा हजार रुपये देईल तुम्हाला. नाही तेवढे पैसे दिले, मला निवडून दिले असतं तर अख्खं मंदिर बांधून दिलं असतं आणि मी माझ्या घरचे दिले असते. मी काय सरकारी निधीतून पैसे दिले नसते, ते माझे दिले असते. तर माझे एक लाख अकरा हजार रुपये तुम्हाला फिक्स आहे आणि ते आणि माझ्या कष्टाचे राहते ते घरचे माझ्या, त्यामुळं तरी ते एक लाख अकरा देऊन अन्नदान पण करेल मी, काळजी करू नका. सर्व शेवटच्या दिवशी जे इथं प्राणप्रतिष्ठा राहील ना, मग शेवटच्या दिवशी एक लाख लोक आले तरी मी अन्नदान करेल आणि हे एक लाख अकरा फिक्स घेऊन टाकल. आणि आज अतिशय चांगला कार्यक्रम खरं नानाची आठवण जी आली की मी बघायचो की आम्ही तालमीत पण यायचो आणि तेव्हा नाना हे ग्रामविकास मंडळ नानांनी स्थापन केलं आणि तेव्हापासून ही जागा खरं राखून ठेवली. आणि आज सगळ्या गावात मिळून एकत्र येऊन सगळ्यांनी सगळं एक दिलानं आज ही वास्तू उभी राहणार आहे. मला माहिती ती थांबणार नाही, शंभर टक्के तिला यश येणार आणि ती पूर्ण होणार. मला वाटतं एक वर्षामध्ये तुम्ही ती पूर्ण पण कराल. आणि अतिशय सगळ्यांना बोलवलं, सगळ्यांना सामावून घेतलं, त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. असंच आपलं हे कार्य पुढे चालू ठेवा आणि ज्याला ज्याला वाटेल त्या सगळ्यांनी या ठिकाणी सहकार्य करा अशी विनंती करतो. आणि मला सुद्धा बोलवलं त्याबद्दल गावकऱ्यांचा मी आभारी आहे. आता जाण्यासाठी अनुमती द्या. सगळ्यांना राम कृष्ण हरी.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.